माधवनगर ग्रामपंचायतीच्या वतीनं माधवनगर ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो यांच्या मार्गदर्शनाखाली माधवनगरमधील शेठ रतिलाल विठ्ठलदास गोसले हायस्कूल येथे कायदेविषयक मोफत मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सांगली आणि ग्रामपंचायत माधवनगर यांचे संयुक्त विद्यमाने हे शिबिर घेण्यात आले. ॲडव्होकेट गीतांजली पाटील यांनी प्रास्ताविक करून उपस्थितांचे स्वागत केले. ॲडव्होकेट अमोल डोंबे यांनी पालकांची देखभाल, कल्याण आणि ज्येष्ठ नागरिक कायदा आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी इतर योजना याची माहिती दिली. ॲडव्होकेट नवले यांनी कायदेविषयक माहिती दिली, तर पत्रकार माहिती अधिकार अधिवक्ते शाहीन शेख यांनी माहितीचा अधिकार अधिनियम 2005 संदर्भात सर्वांना मार्गदर्शन केले. यावेळी माधवनगरचे ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण, माधवनगर ग्रामपंचायतचे सदस्य शुभम उपाध्ये, मिलिंद पाटील, शोभाताई चव्हाण, माधवनगर ग्रामपंचायतीचे क्लार्क, शिपाई, स्वच्छता कर्मचारी, अंगणवाडी सेविका, बचत गटातील महिला यासह नागरिक उपस्थित होते. जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाचे ग्रामविकास अधिकारी पटेल यांनी सर्वांचे आभार मानले.
नमस्कार, मी माधवनगर लोकनियुक्त सरपंच सौ अंजू तोरो. आज माधवनगरमध्ये शेठ रतिलाल गोसले हायस्कूलमध्ये कायदेविषयाचे शिबिर भरवले होते. त्यामध्ये आपले डोंबाले सर, नवले सर, तसेच जायसन ग्रुपचे पाटील मॅडम, परत गीतांजली देशमुख, शाहीन शेख, इतकं त्यांनी मार्गदर्शन चांगलं केलं की लोकांना माहिती नव्हते कायदेविषयीचे ज्ञान, हे त्यांनी आम्हाला सगळ्यांना सांगितलं. हा कार्यक्रम सुरळीत आनंदात पार पडलेला आहे.